बिल मागून खाते मी.
या जनतेची एवढी हाल करणारे सरकार.
चार महिने आपली बेकरी बंद होती, ती दीड लाखचा बिल आलं.
सरकारला एवढीच रिक्वेस्ट आहे की त्यांनी लाईट बिल माफ करावं.
नितीन राऊत करतात काय? यांनी आमची का फसवणूक करावी? यांनी ऊर्जा मंत्री आहेत, ताबडतोब राजीनामा द्यावा.
आपण बघतो राज्यभरातून आक्रोश आहे आणि राजकीय नेत्यांनी, विरोधकांनी सुद्धा साथ दिलेली आहे या सगळ्या ग्राहकांना. ग्राहकांनी वीज बिल भरू नये असं आवाहन Prakash Ambedkar यांनी केलंय. वीज बिलाची लूट करणाऱ्या मंत्र्यांची नावं जाहीर करा अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. वीज बिलाच्या मुद्द्यावरून जनतेत संताप निर्माण झाला आहे आणि याच पार्श्वभूमीवर वीज बिल भरू नये असं Prakash Ambedkar यांनी आवाहन केलंय.
ज्यांना ज्यांना वाटतंय की अधिक बिलं आलेली आहेत त्या सगळ्यांनी पहिल्यांदा बिलं भरू नका. बिलं तुम्ही भरली नाही तर पन्नास टक्के तुम्हाला सूट त्या ठिकाणी मिळेल. का हे नंतर लवाद जो आहे तो अदालत कोर्टामध्ये जातो, तेव्हा अदालत कोर्टामध्ये गेला की साहेब माझ्याकडे दहा रुपये भरायचे आहेत, हे मी भरतो, कोर्ट ऑर्डर करतं दहा रुपये भरा, झालं संपलं. एक गोष्ट माहिती आहे की एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांची बैठक झाली, त्या एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये पन्नास टक्के सूट द्यायचा हा निर्णय झाला. माझं उद्धव ठाकरे यांना असं म्हणणं आहे की ही नोट तुमच्याकडे आली आली की नाही, आणि आली असेल तर कुठल्या मंत्र्यांनी थांबवलेली आहे त्याचा खुलासा लोकांना करा.
राजकारण काय आहे त्याच्यावरून सुद्धा आता चांगली चर्चा रंगायला लागलेली आहे. पण वीज बिल रीडिंग न घेता दिल्यानं भरमसाठ आलेलं आहे. वसई विरारमध्ये तर अनेकांची घरं, दुकानं बंद होती, पण तरी सुद्धा हजारोंची बिलं वीज वितरण कंपनीनं पाठवली आहेत. एकीकडे नोकरी गेलेली आहे आणि आता ही बिलं भरायची कशी या विवंचनेत ग्राहक पडलेत. त्यांच्याशीच बातचीत केली आमचे प्रतिनिधी विजय देसाई यांनी.
वीज वितरण कंपनीचा भोंगळ कारभार आता स- जगासमोर आलेला आहे आणि यामध्ये ज्यांचे दुकानं असतील, घरं असतील, बंद असले तरी त्यांना अ, दुकानांना त्या हजारो लो- हजार रुपयांचं बिल आलेलं आहे. माझ्यासोबत असेच काही अ, ग्राहक आहेत की ज्यांचा गाळा जो आहे तो बंद होता आणि त्यांना आता अ, बिल आलेलं आहे. सर, मला सांगा तुमचं किती बिल आलं आहे आणि कधी किती दिवसाचं आलेलं आहे?
माझ्या अप्रिल महिन्यापासून माझ्या फ्लॅट बंद आहे आणि त्याला लॉकडाऊन केलेलं आहे, कोणी नाही राहतो तिथे. आणि मागच्या महिन्याला मला बिल आलेलं आहे, ते मी घे घ्यायला गेलो जेव्हा तेव्हा उन्नीसशे ऐंशी रुपये होता. आता जाऊन मी दुसरा बिल नवीन आला ते बघितलं तर तेराशे तेरा हजार सहाशे ऐंशी ऐंशी रुपये आलेलं आहे. म्हणजे दोन महिना एक महिना अजून व- वर गेल्यावर आणि एवढा जास्त बिल पाठवलेलं आहे का. आणि रूम माझ्या बंदच आहे अजूनपर्यंत अजूनपर्यंत पाहिजे तो कोणाला पाठवून ते बघू शकतात ते लोक.
अ, ज्या- यांचं जे रूम आहे तो अ, पहिला एकोणीसशे रुपये बिल आलेला आणि सहा महिन्यानंतर त्याचा त्यांनी डायरेक्ट तेरा हजारापर्यंत बिल आलेलं आहे. अ, म्हणजे हा एक भोंगळ कारभार असल्याचं समोर आलेला आहे.
काय बिल?
माझ्यासोबत अजूनही काही कार्यकर्ते आहेत. काय सांगाल सर, काय कसा प्रकार हा चालू आहे?
खरं तर माननीय ऊर्जा मंत्री जे नितीन राऊत आहेत त्यांनी असं सांगितलं होतं की दिवाळीनंतर मी ग्राहकांना गोड बातमी देईन आणि ती गोड बातमी अशी आहे की जी वीज बाकी जे आहे बिल ते मला वसूल करायचं आहे. आपल्याकडे ग्राहक आहे, त्याचं नाव विद्या हाबू म्हणून आहे, ते मार्च महिन्यात गावी गेले होते आणि त्यांचा मीटर वायरमॅननी कट केलेला आहे. हा त्याचा फोटो आहे, तुम्ही बघू शकता. हा मीटर कट केला वायरमॅनने. मी आजच एम एस सी बी अधिकारी त्यांना भेटून आलो मी आणि मार्च महिन्यापासून बिल कट मीटर कट करून सुद्धा यांना साडेपाच हजाराचं बिल आलेलं आहे.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं की हा जो पूर्ण जो भोंगळ कारभार आहे, रिडिंग न घेता हे बिल पाठवतात?
नक्कीच नक्कीच, ज्याप्रमाणे राऊत बोलतात ना की रिडिंगप्रमाणे बिल भरा, मग ही रिडिंग कसली आहे? मग जर हा व्यक्तीच हा कन्झ्युमर गावाला गेलेला आहे, याचा याचा मीटर कट केलेला आहे आणि मग ह्याला आलेली रिडिंग आणि आलेलं बिल
तुम्हाला काय वाटतं अशा अधिकाऱ्यावर कारवाई व्हायला पाहिजे?
नक्कीच झाली पाहिजे. ह्या सर्वांना कामावरनं बडतर्फ केलं पाहिजे.
या सगळ्यांना अ, कामावरून काढलं पाहिजे. आपल्यासोबत अजूनही काही लोक आहेत. अ, सर सांगा, तुम्ही काय सांगाल?
ॲक्च्युली जसं यांनी आता म्हणाले की ऊर्जा मंत्र्यांनी सांगितलं की तुमचा वापर झालेलं युनिट तुम्ही भरलं पाहिजे आणि मी मान्य करतो. आणि मी हेही सांगतो की इकडचे जे वीज ग्राहक आहेत तुमच्याकडे भिका मागायला येत नाही, त्यांनी वापरलेले बिल भरायला आजही ते तयार आहेत. परंतु म्हणजे इथे आल्यानंतर मी जसं पूर्वी तुम्हाला सांगितलं की बाबा ते सांगते तुम्ही वापरलाय भरा, अरे तुम्ही तिथे कॅबिनमध्ये बसून असे आदेश देतात ना, तुमच्या अधिकाऱ्याला इथे आदेश द्या, जनतेला देता न देता त्यांना सांगा की तुम्ही प्रत्येक गलीमध्ये बसा आणि लोकांच्या बिलाची तुम्ही तपास करा की ते खरं आहे की खोटं नाही, तिथे बसून आदेश देऊ नका. हा जेव्हा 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 सरकार बनली तेव्हा आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की रिक्षा तीन पहियावाली रिक्षा, हा खरोखर मी असा आज म्हणायला आपल्याला काय लाज वाटली नाही पाहिजे का तीन तिगाडा काम बिगाडासारखी महाराष्ट्राची राज्य सरकार आहे.
अ, हे जे सरकार आहे ते तीन तिगाडा आणि काम बिगाडा अशी झालेली आहे, त्यामुळे हा सगळा गोंधळ चालू आहे. लवकरात लवकर ऊर्जा मंत्र्यांनी याकडे लक्ष देऊन लोकांची बिलं माफ केली पाहिजे असं येथील ग्राहकांचं म्हणणं आहे. Vijay Desai, news eighteen Lokmat, Vasai.
सर्वसामान्य लोकांना तर ही बिलं आलीच आहेत, पण मंत्री किंवा राजकीय नेते सुद्धा यातून सुटलेले नाहीत. एकनाथ खडसे आणि त्यांची कन्या रोहिणी खडसे यांना सुद्धा लाखोंचं वीज बिल आलेलं आहे. खरं तर उर्जामंत्री नितीन राऊत यांनी अतिरिक्त बिलाबाबत ग्राहकांनी वीज कार्यालयात जाऊन त्या ठिकाणी बिलात दुरुस्ती करावी असं न्यूज एटीन लोकमतशी बोलताना सांगितलं होतं. जळगाव जिल्ह्यातल्या मुक्ताईनगर इथे महावितरणच्या कार्यालयामध्ये नेमकं काय परिस्थिती आहे हेच जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी इम्तियाज अहमद यांनी कार्यालयातल्या कार्यालयाला भेट दिली आणि कार्यालयातले अधिकारी ग्राहकांचं समाधान करतायत का याबाबत रियालिटी चेक केला.
मला हे सांगा, तुम्हाला ॲक्च्युअल बिल किती आलेलं आहे?
ॲक्च्युअल तेवीस हजार बिल आलं मला, तेवीस हजार रुपये
हां, तेवीस हजार रुपये. को कोणत्या महिन्याचं आलं आहे तुम्हाला?
ह्या महिन्याचं आता.
या महिन्याचं तेवीस. मग तुम्ही बिल कसं इथे दुरुस्तीसाठी आणलं काय?
हां, दुरुस्ती त्या साठी आलो होतो आम्ही, त्यांनी करून दिलं आम्हाला दुरुस्ती.
हां हां. अ- अधिकारी काय बोलले तुम्हाला?
बोलले ते तुमच्या दुरुस्ती करून देतो आम्ही, काही प्रॉब्लेम नाही म्हणे, ते चुकीने पाठवलं गेलेलं म्हणे बिल तुम्हाला.
हां हां. तर अधिकारी वगैरे भेटले तुम्हाला कार्यालयात?
हां, भेटले आम्हाला, भेटले.
हां, रि रिस्पॉन्स काय दिला तुम्हाला?
रिस्पॉन्स चांगला दिला त्याने. आम्ही जे विचारलं त्या त्यांचे सगळे प्रश्न उत्तरं दिली आणि आमच्या बिलाचं पण दुरुस्ती करून देईल असं सांगितलं त्यांनी.
हां हां. हं.
होऊन जाईल बुवा असं. ते चुकी
अच्छा, तर किती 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 कमी करायसाठी?
ते पूर्ण होऊन जाईल बुवा कमी.
ॲक्च ॲक्च्युअल बिल किती आलं अ, येतो तुम्हाला दरवर्षी?
हजारपर्यंत येतं आम्हाला.
हां, आता साधारण किती आलं आहे या महिन्याचं?
तेवीसपर्यंत आलेलं आहे ते, तेवीस हजार.
तेवीस कि तेवीस हजार. तर मग ते कमी करून किती दिवसात देणार आहे, काय आहे, कसं?
काही नाही, हे होऊन जाईल म्हणे, एक दोन दिवसात होऊन जाईल ते काय.
एक दोन दिवसात.
हां,
तर तुम्हाला असं काय सांगितलं सांगण्यात आलं आहे की की तुम्ही बिल आधी भरा, नंतर दुरुस्ती करून देऊ असं?
नाही नाही, तसं काही नाही. ते बोलले आताच दुरुस्ती होऊन जाईल आणि ते भरून द्याल तुम्ही कमीत कमी बिल, जे आमचं पहिलं यायचं तेवढं बिल तुम्ही भरलं.
हां हां हां. हां हां. तर बिल दाखवू शकता का तुम्ही तसं?
नाही, बिल नाही आहे सध्या, हे मागचे बिल आहेत.
हां हां. अच्छा. हं, हं. अ, आपण बघू शकतो अ, अ, महावितरण कार्यालयामध्ये गिराक आलेला आहे. गिराकांना समाधानकारक अ, का कर्मचारी यांनी त्यांना अ, समजून सांगितलं आहे, तुम्हाला जे बिल जास्त आलेलं आहे ते बिल तुम्हाला कमी करून देण्यात येईल असं कर्मचारीतर्फे सांगण्यात आलेलं आहे. इम्तियाज अहमद, News eighteen Lokmat, Bhusawal.
आपण अपेक्षा करूयात की राज्यभरातल्या ग्राहकांचं सुद्धा असंच समाधान होईल. त्यांची जी वाढीव बिलं आलेली आहे, जी नियमित बिलं आहेत तीच बिलं जी भरमसाठ आलेली आहे तर त्याबद्दल त्यांचं समाधान अधिकारी करतील, त्यांच्या तक्रारींकडे लक्ष देतील आणि किमान काही दिलासा तरी त्यांना मिळेल अशी आपण अपेक्षा करूयात. यानंतर आपण इथेच थांबतोय, पण न्यूज एटीन लोकमतची विशेष वृत्तमालिका यानंतर सुद्धा सुरू राहणार आहे.
बिल येतया सहा हजार सात हजार, कशानं भरू बिल? मागून खाते मी.
या जनतेची एवढी हाल करणार.